शेतकरी मित्रांनो, मी Dhananjay Patil, Ardour Seeds India private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण नागलवाडी या गावात आलेलो आहेत. आपले प्रगतशील शेतकरी आहेत श्री भूषणदादा यांनी Ardour सीड्सची विराट ही व्हरायटी लागवड केलेली होती. आज लागवड करून पासष्ट दिवसात त्यांच्या प्लॉट हार्वेस्ट होतो आहे. साधारण साईज जर इथं पाहायला गेली तर दोन किलोपासून सात ते आठ किलोपर्यंत सर्वसाधारण इथं साईज गेलेली आहे. त्यांचं अपेक्षित उत्पन्न म्हणजे जे शेतकरी सांगत होते मला अगोदर येण्याच्या अगोदर, त्यांचे अपेक्षित उत्पन्न दोन एकरामध्ये म्हणजे बारा हजार प्लांट त्यांनी बसवलेले होते. पाच बाय सव्वावर त्यांनी लागवड केली होती, तर कमीत कमी चाळीस टन फर्स्ट माल इथं येतो आणि दोन नंबर माल तर नाहीच आहे. साधारण तुम्ही सर्व क्षेत्र पाहू शकता, तिथं पाहू शकता की दोन नंबर माल हा सुटलेला नाही, कारण की सर्व एक नंबर माल बनलेला आहे. आणि विषय म्हणजे हा माल जो आहे आपले जळगाव धुळे नंदुरबारचे जे प्रसिद्ध व्यापारी आहेत आबा राजपूत यांनी हा माल खरेदी केलेला आहे. प्लॉट हा एक नंबर होता, याच्यावरती तुमची भुरी, डावणी, करपा, कुठलाही मर रोग हा कुठलाही प्रॉब्लेम नव्हता. त्यामुळे जे आपले व्यापारी आहेत आबा राजपूत त्यांनी एक रुपयासुद्धा यांना शिवाय दिलेला आहे. आणि विषय विराटचे जर आपण महत्त्व पाहिलं तर विराटमध्ये दोन नंबर माल हा येत नाही, दुसरं सेटिंगलासुद्धा प्रॉब्लेम येत नाही, आणि तिसरं राहिलं जी व्यापाऱ्याला सर्वात महत्त्वाची जी गरज आहे कटिंग, कटिंग एक नंबर येते, गर पूर्ण लाल येतो. आणि दुसरा विषय राहिला हा जो आहे ना लांबच्या ट्रान्सपोर्टला चांगला जातो. इथून तुम्ही दिल्ली, सिलगुडी, पंजाब, हरियाणा, वेस्ट बंगाल, <clears throat> Calcutta, म्हणजे असं समजून चला तुम्ही एक्सपोर्ट क्वालिटीचा माल हा विराटचा येत असतो. तरी येणाऱ्या सीझनमध्ये जे पण शेतकरी बंधू लागवड करणार असेल त्यांनी Ardour सीड्सची विराट ही व्हरायटी लागवड करा. आणि ज्यांना पावसाळ्या हंगामामध्ये लागवड करायची असेल तर पावसाळीमध्ये आता असं समजून चला ब्रँड म्हणून विजय ही व्हरायटी आहे आपली. ब्रँड अँबॅसेडर म्हणून पावसाळ्यामध्ये जर कुणाला लागवड करायची असेल तर त्यांनी विजय व्हरायटी लागवड करा. धन्यवाद.